खंडाळा घाटात महामंडळाच्या बसचा व ट्रकचा भीषण अपघात, दोन्ही वाहनाचे मोठे नुकसान, चालकासह प्रवासी किरकोळ जखमी. पुसद तालुक्यातील खंडाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खंडाळा घाटामध्ये महामंडळाच्या बसला अशोक लेलँड ट्रकने कट मारल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये दोन्ही वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातात बसमधील चालकासह काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. ही दुर्दैवी घटना दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजीच्या सकाळी 11 वाजताच्या सुमारास घडली होती. अपघात करणाऱ्या ट्रक चालकाविरोधात खंडाळा पोलीस ठाण्यात बस चालक गंगाधर जायभाये व वाहक दुमाळ यांच्याकडून तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू होती. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शेगाव उमरखेड बस क्रमांक MH 40 AQ 6251 ही बस उमरखेड येथे पुसद मार्गे जाणार होती. त्या बसमध्ये सुमारे 40 ते 45 प्रवासी पुसद आगारात येत होते. तर अशोक लेलँड वाहन क्रमांक MH 29 BE 3949 हे वाहन वाशिमकडे जात होते. अशातच घटनेच्या दिवशी सकाळी 11 वाजताच्या सुमारास खंडाळा घाटामध्ये दोन्ही वाहनाची समोरासमोर धडक बसल्याने अपघात झाला. या अपघातामध्ये बस चालकाच्या बाजूच्या समोरील बसच्या भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोबतच अशोक लेलँड वाहनाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ते वाहन रस्त्याच्या कडेला पलटी झाले होते. तर अपघात एवढा भीषण होता की अपघाताच्या ठिकाणापासून सुमारे 50 फूट दूर ST बस गेली होती. या दरम्यान चालकाच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. ट्रक चालकाविरोधात बस वाहक व चालकांकडून तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू होती. त्यामुळे कोणावर गुन्हे दाखल झाले हे कळू शकले नाही. लवकरच त्याबाबतही बातमीच्या माध्यमातून माहिती प्रसारित करण्यात येईल. त्याकरता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.